Importance of Shakambhari Devi. Shakambhari Purnima या नावानेही ही पौर्णिमा का साजरी केली जाते? यामागे एक कहाणी आहे. काय आहे शाकंभरी देवीची कहाणी आणि काय आहे शाकंभरी देवीचं महात्म्य, याची माहिती करून घेऊया. काय आहे शाकंभरी देवीचं महात्म्य? येत्या पंचवीस जानेवारी रोजी शाकंभरी पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. तसं पाहिलं तर त्या त्या महिन्यात येणाऱ्या पौर्णिमा त्या त्या महिन्याच्या नावाने ओळखल्या जातात. मात्र शाकंभरी पौर्णिमा या नावाने ही पौर्णिमा का साजरी केली जाते, यामागे एक कहाणी आहे. काय आहे शाकंभरी देवीची कहाणी आणि काय आहे शाकंभरी देवीचं महात्म्य, याची आपण माहिती करून घेऊयात. काय आहे शाकंभरी देवीची कहाणी? शाकंभरी देवीचा उत्सव का साजरा केला जातो, यामागे देवी पुराण महाभागवतामध्ये पौराणिक कथा आहे. शाकंभरी देवी खऱ्या अर्थाने काळ्या अंधारात प्रकाश किरणांप्रमाणेच प्रकट झाली. कथेप्रमाणे प्राचीन काळी भीषण दुष्काळ पडला होता. वर्षानुवर्षे दुष्काळ काही केल्या संपेना. सृष्टी चैतन्यहीन झाली. देवऋषींनी आराधना करण्यास प्रारंभ केला. सर्व देव, ऋषी, मानव आदिमाता यांची उपासना करू लागले आणि देव ऋषी यांच्या उपासनेला अखेर यश आलं. दुष्काळाने हेरपून निघलेला निसर्ग अखेर पुन्हा बहरला. सर्वात आधी पालेभाज्या उगवून आल्या. देवीच्या कृपेनं अनेक प्रकारच्या भाज्या, फळे व अन्नधान्याची निर्मिती झाली. पालेभाज्या उगवल्या, अर्थात प्रथम शाक उगवले. याच पालेभाज्यांचा नैवेद्य मानवाने आदिमातेला अर्पित केला व स्वतः प्रसाद म्हणून प्राशन केला. अखेर दुष्काळ संपला. सर्व संतुष्ट झाले. तेव्हापासून या मातेला शाकंभरी देवी म्हणून पूजले जाऊ लागले. शाकंभरी उत्सवात काय केलं जातं? हिंदुस्थानच्या उत्तरेकडील भागात देवीचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. शक्य होईल त्या भाज्यांचा नैवेद्य देवीच्या चरणी अर्पण केला जातो. शाकंभरी देवी ही देव, मानव, ऋषींकरता पालनपोषण करता ठरली. पौष पौर्णिमेला देवीची उपासना केली जाते. याच पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. पौष पौर्णिमेला शाकंभरी देवीच्या उत्सवाची समाप्ती होते. धन्यवाद. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.